मित्रांनो, आज आमच्या घरी देव उजळण्याचा कार्यक्रम आहे. आज आमच्या घरी आमचे मित्र, आमचे मोठे भाऊ भूषण दादा देवरे यांचे आज आमच्या घरी देवपूजनचा कार्यक्रम म्हणजे देवउजळचा कार्यक्रम की जपाचं एकदम मोठं असतं. कारण की आज तुम्ही पाहिलं तर किती भाऊ की आमच्याकडे आलेले आहे. बघ, कमीत कमी सण आहे आमच्याकडे, कारण की माझ्या मोठ्या भाऊला सुद्धा तीन मुलं झाले, तुम्ही बघू शकता एकदम तुम्ही मित्रांनो. तर मित्रांनो नमस्कार, बघू शकता तुम्ही. हम्म? आज थोड्याच वेळामध्ये सगळे भाऊ आमच्याकडे येणार आहे. हे माझ्या मोठ्या भावाचे तीन मुलं आहे, बल्लू, कृष्ण, भद्रा हे तिघींचे नाव आहे. आणि एक मोठी मुलगी तिचे नाव शौर्य आहे. नमस्कार मित्रांनो, आज आमच्या घरी भूषण दादा म्हणजे आमचे बंटी भाऊ यांचा आज देवपूजेचा कार्यक्रम होता, म्हणजे देवचा कार्यक्रम होता. मित्रांनो, आज
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून दीपकरावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
ओके,
छान आहे नाव.
तुम्ही आता
आता जवळ बापू घेते.
माझं नाव घ्या पाच वेळा.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. भाजीत भाजी मेथीची, माधुरी माझ्या प्रीतीची.
नाही ते काय
एक एक उठून जायचं दादा.
कोणते? कारण की तुमचा तो देवरे परिवार एकदम मोठा प्रदिसतो, कारण की एवढे देव पूजणं साधी गोष्ट नाही. डायरेक्ट
मग सांभाळावं लागतं बाबा.
एकोबा डायरेक्ट पूर्ण तुमच्या त्याच्यामध्ये.
परंपराच आहे ती. पहिला तर पतला पतला राहते बठ्ठ्या आवशी. अरे आवशी शेतच बठ्ठ्या.
ते ते मैडो ना गणपती मैडो ग
मध्ये ठेवून द्या. गणपती आणि गोपाळ.
मध्ये मध्ये
ओके ओके.
एक मुलगी देऊन द्या आम्हाला. घेऊन जा, घेऊन जा.
चांगला आशीर्वाद दे भाऊ.
भाऊला आशीर्वाद पाहिजे.
होईल ना भाऊ, भाऊ इका देव पुंजी राहता भाऊ ना होईल.
भाऊला आशीर्वाद पाहिजे.
आता हे कोण पकडणार? तू घे ना आता.
नाही तुम्ही.
सर बडा.